नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर मागच्या काही दिवसापासून आपण आदिवासी विभाग भरतीच्या जाहिरातीची वाट पाहत आहोत. त्याची सद्यस्थिती अद्यापही माहीत झालेली नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आदिवासी विभागाच्या संपूर्ण जाहिरातीची संपूर्ण विश्लेषण म्हणा किंवा ती जाहिरात कधीपर्यंत येईल, त्यानंतर पदे काय असणार आहेत, पात्रता काय असेल, जागा किती असतील, सगळी माहिती आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. सगळे डाऊट तुमचे क्लिअर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि आदिवासी विभागाची तयारी करत असाल तर आपल्याकडे प्रश्नपत्रिकेचा संच आहे. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपरसुद्धा आपण सोडवलेला आहे, पाहून घ्या. खाली नंबर आहे, समस्या असेल तर अवश्य विचारपूस करू शकता, खाली नंबर दिलेला आहे. बाकी व्हिडिओ सुरू करूयात. पहा, नॉर्मली सांगायचं झालं तर जाहिरातीसंदर्भात सर्वप्रथम घेऊया. तर जाहिरात तुमची काय कधी होणार आहे, तर ऑफिशियल महाराष्ट्राच्या आदिवासी विभागाचं टेली ट्विटरद्वारे या ठिकाणी ट्विट करण्यात आलेलं आहे की जेवढे काही तुम्ही त्यांना विचारपूस केलेली आहे त्याचाच हा परिणाम आहे किंवा उत्तर आहे. तर पहा, या ठिकाणी गट क मधील जवळपास तुमची जी आहे ती मित्रांनो सहाशे सोळा पदांची भरती येत्या काळामध्ये होणार आहे, एवढी पदे आहेत. त्यानंतर राहिला प्रश्न एस सी बी सी संवर्गाचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बिंदू नियमावली अद्ययावत करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. बिंदू नियमावली झाल्यानंतर तुम्हाला जवळपास सहा ते सात दिवसामध्ये जाहिरात मिळेलच, काळजी करू नका. तर लक्षात असू द्या, अशी ही जाहिरातीची पूर्वसूचना म्हणू शकता किंवा एक परिकल्पना तुम्हाला येऊन जाईल की किती दिवसामध्ये जाहिरात येईल. आता वळूयात अभ्यासक्रमाकडे. अभ्यासक्रमाकडे वळण्यापेक्षा आपण काय करूया, सर्वप्रथम या ठिकाणी जो आहे अभ्यासक्रमपेक्षा पदांचे संवर्ग कोणकोणते असणार आहेत, संवर्ग तीच असतील. त्यामुळे मागची जाहिरात तुम्ही वाचली नसेल तर मागची जाहिरात तुम्ही वाचून घ्या, कारण का तुम्हाला त्यातून सगळे डाऊट क्लिअर होतील. तीच पदे आहेत, एवढंच जागामध्ये थोडाफार बदल झाला आणि एक संवर्ग वाढला, तर त्याचा तुम्हाला फायदा नक्कीच होईल. जे जे विद्यार्थ्यांच्याकडे त्या त्या संवर्गातून असतील तर तुम्ही त्या संवर्गातून अप्लाय करा, नसतील तर डॉक्युमेंट तुम्ही काढून घ्या, त्याकरिता तुम्ही सज्ज राहा. तर अशी ही पदे आहेत, याची जाहिरात मी खाली दिलेली आहे, ती तुम्ही डाउनलोड करून घ्या, पाहून घ्या, जेणेकरून सगळे डाऊट तुमचे क्लिअर होतील. बाकी शैक्षणिक पात्रता याच्यामध्येच आहे, अभ्यासक्रम त्याच्यामध्येच आहे, क्वेश्चन पेपर, तुमची अभ्या एक आपलं अभ्यास पद्धती, त्यानंतर अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती, सगळी माहिती याच्यामध्ये आहे. तर एक वेळा अवश्य वाचून घ्या, जेणेकरून तुमची डाऊट राहणार नाहीत. बाकी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, त्यासोबत पुढे सगळी पी डी एफ आहे. हा क्वेश्चन पेपर तुमचा कसा असेल, सगळ्यांचा दोनशे प्रश्नांचा, दोनशे शंभर प्रश्नांचा, दोनशे गुणांचा असणार आहे पेपर आणि सगळ्यांसाठी जे आहेत जवळपास वेगळे संवर्ग जे आहेत, फक्त प्रयोगशाळा सहाय्यकसाठी सुद्धा तेच आहे.
तर अशा पद्धतीची ही एक्झाम असेल, व्यवस्थित पाहून घ्या. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.